तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. काय चालू आहे? हम्म?
मँगो शिरा खाणार?
खाणार. अरे वा वा वा, ओरिजिनल मँगो शिरा आहे आज.
सीझन स्पेशल काहीतरी करूयात म्हणलं आज.
मम्मी पण खाणार.
खाणार ना तुम्ही?
हो, आता तू खाणार मँगो शिरा? खाणार. तर मँगो शिऱ्यासाठी तयारी केलेली, म्हणजे त्यामध्ये सगळा रवा आता भाजून घ्यायचं काम चालू आहे इथं. आणि इथं काय ठेवले ड्राय फ्रुट्स आणि इथं मँगोचा पल्प, म्हणजे मँगोचा आपण जे रस काढतो तो आहे. आता ते सगळं मिक्स करून डायरेक्ट आपण आता डायरेक्ट शिरा खायलाच माघारी येऊयात.
दीदा, मी तुझ्यासाठी गिफ्ट आणले.
अरे वा वा वा, काय गिफ्ट आहे?
त्यात कोरबल तरापेने.
खोलून बघू आहे. अयो बघा, अथांगने मला कसलं भारी गिफ्ट दिलंय आणि ह्यामध्ये पेन पण दिलाय गिफ्ट. ही काय आहे?
पेन.
पेन. आणि ही काय आहे?
हे पेन तुझा.
माझीच वही मला दिली वय.
हा.
अरे वा वा वा, बघा अथांगने किती छान गिफ्ट दिलंय. वा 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 वा, thank you Athang.
Welcome.
Welcome म्हणतो अथांग, किती हुशार आहे. आता अथांगने एवढं भारी आपल्याला गिफ्ट दिले, मला अथांगला बी काहीतरी नको का रिटर्न गिफ्ट मध्ये द्यायला? लॉलीपॉप आणलाय. Thank you Athang.
Thank you दादा. Welcome दादा.
Welcome डेडा.
मी खाणार आले अजून.
हा, आता मला एक सगळ्यांना सांगतो, अथांगने एक नवीन डायलॉग शिकलाय. अथांग कुठला डायलॉग म्हणायचा रे? इकडे पुढे या, पुढे या. हम्म, कुठला?
बोल कू.
ए ओळखा सगळ्यांनी डायलॉग कुठला म्हणून दाखवला अथांगने. अजून एकदा अथांग म्हणून दाखव.
बोल कू.
आ, मस्त. कधीपर्यंत होतोय?
झालं एक पाचच मिनिटं फक्त.
पाच मिनिटात. अरे अरे, आम्हाला तर आता बघूनच भूक लागली. कसला भारी कलर दिसतोय, एकदम ओरिजिनल आहे. हिला हलवं लागतं का ह्याला असं? हा
हो, त्यात आता दूध ऍड केले ना, त्यामुळे आता ते शिजेल थोडं दोनच मिनिटात आता.
हा मग अरे वा वा. तर मित्रांनो, अजून शिरा तयार होतोय तोपर्यंत आपण आता आमचं गार्डन बघूयात बाहेरचं. त्याला आज आम्ही पाणी दिलं होतं, आता एकदम फ्रेश दिसतंय. कसं आहे बघूयात चला. तर ही आम्ही आमच्या बाल्कनीमध्ये छोटंसं गार्डन तयार केलंय, जबरदस्त असं आहे. गेल्या उन्हाळ्यामध्ये ही सगळी झाडं आणली होती, आता ते बरोबर आता एकदम फुलल्यात मस्तपैकी. आणि ही गोकर्णाचा काय ते म्हणतात त्याचा एक वेल आहे इथं, तो असा असा वर आता चाललेला आहे. आणि हा एक इथं आहे मनी प्लांटचा, तर तो पण आता पूर्णच असा वर डायरेक्ट सिलिंगला जाऊन चिटकलाय आणि तो आता लय लांबपर्यंत फिरायला लागलाय. तर ही अथांगचे शूज होते, त्याला आम्ही अशा प्रकारे एक एक डेकोर पीस करून ठेवलेलं आहे, कारण की बरेच दिवस झालं ते घरात इकडे तिकडे पडले होते आणि आठवण जपावी म्हणून आम्ही ते केलेले. अथांग शूज कुणाचे आहेत?
हा?
हे हे कुणाचे शूज आहेत?
माझे.
तुझे. आणि इकडं मी असे बुद्धांची मूर्ती सुद्धा ठेवलेली आहे, शांततेचं प्रतीक आहे. गॅलरीमध्ये बसल्यानंतर खूप छान वाटतं ह्या भागामध्ये. आणि इथं आम्ही असं पेंटिंग केलंय, ज्याला आपण झरोका म्हणतो, राजस्थानमध्ये फेमस आहे. ती आम्हाला वॉलला पाहिजे होतं पण आम्ही केलंय. आता आता सांगतोय काय दाखवायचंय.
ही कुंडी.
हा, ही कुंडी छान आहे बघा. हे एक झाड आहे आणि हे जरा सुकतंय बरं का दरवेळेसच. एक नवीन पान आलं की हे पहिलं सुकून जाते. मला त्याचं काय अजून रिझन सापडत नाही आहे. आणि आता तुझं फेवरेट झाड कुठलं आहे सगळ्यात?
ही.
कुठलं? हे. अरे वा वा, ही सगळ्यात अथांगचं आवडीचं झाड आहे. आणि इथं एक ही कुंडी राहिलेली आहे जी इथं लागणार आहे. पण काय झालं होतं मग अशी ते पाणी खूप झालं होतं आणि ही थोडीशी तिरका असल्यामुळं ते पाणी खाली सांडते ना, त्यामुळे मी काढून तिथं ठेवली होती, कारण त्यात बरेच पाणी पण बसलं पाहिजे ना.
आहो, कसं झालं शिरा?
बघतो थांब. हम्म, जबरदस्त, एकदम मँगो फ्लेवर आहे, शंभर टक्के नाद खुळा.
मँगो फ्लेवर येतोय? येतोय मँगो फ्लेवर? दाखवा.
तर मित्रांनो, ही आज बायकोने केलाय मँगो शिरा, जबरदस्त आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
अथांग, कसं झाला शिरा?
अथांग बघू, अथांगला एक घास देऊन बघू. हां, हम्म. कसं झालंय?
छान.
छान झालंय, मस्त.